माहूर क्षेत्र आहे आणि अशा पवित्र ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात. बऱ्याच गावचे दिंड्या या ठिकाणी आहेत. पोखरीहून श्री समेंदर महाराज मठ संस्थान पोखरी, पोखरभोसी, आता त्यामध्ये डोंगरगाव परिसरातील आणि आपल्या चिंचपिंपरीचे बऱ्याच गावची भक्त मंडळी आहे. नाम घेण्यातच आपला टाइम निघून जाईल, म्हणून आता थोडक्यात सांगतो तुम्हाला. महाराज काय म्हणतात? लागोनिया पाया विनवितो तुम्हासी, लागोनिया पाया विनवितो तुम्हासी, जावे सह्याद्रीसी एक वेळा, माता पुरावया जीवाचे माहेर, उभा दिगंबर वाट पाहे. सर्व तीर्थाचे करोनिया स्नान, सर्व तीर्थाचे करोनिया स्नान, घ्यावे दर्शन सद्गुरूचे, माता पुरावया जीवाचे माहेर, उभा दिगंबर वाट पाहे. बाळगीर स्वामी म्हणे म्हणा देव दत्त, बाळगीर स्वामी म्हणे म्हणा देव दत्त दर्शनी, जीवनमुक्त होती प्राणी, किंवा बापूजी सतत गुण गाई, माता पुरावया जीवाचे माहेर, उभा दिगंबर वाट पाहे. ओम ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम्, एकं नित्यविमलमचलं सर्वाधि साक्ष्यभूतं भवातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरु नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्मं नमामि. सह्याद्री शिखरी रम्यं अत्रि अनुसयानंदनम्, ओ शरणं प्रपद्ये दत्तात्रयं जगद्गुरु. अभंग जो घेतलेला आहे प्रवचन म्हणून 15-20 मिनिटासाठीच का होईना पण अभंग घेतला, कारण का आपण जात आहोत सह्याद्रीला, माहूरला जात आहोत. आता माहूरला जाणाऱ्याला डबल माहूरला जा म्हणणे योग्य आहे का? मुद्दाम अभंग घेतला बरं का. महाराज आजच्या अभंगामध्ये म्हणतात, लागोनिया पाया विनवितो तुम्हासी, जावे सह्याद्रीसी एक वेळा. तुम्ही तर निघाला, तुम्हाला डबल पाया पडतो तुमच्या जा म्हणायची काही गरज नाही. पण आपल्या जाण्यामध्ये साधू संतांच्या जाण्यामध्ये फरक काय?
ते सांगितलं. बरं, माय लेकराला काय म्हणते? बाळ्या, शाळेत जाय. ऐकना गेलं तर रागावून म्हणते, बापू शाळेत जाय, नाही तर तुझ्या बाबाला सांगतो, तुझ्या पप्पाला सांगतो. तरी लेकरू धाकानं ऐकना गेलं तरी माय म्हणते, अरे बाळ्या, तुझ्या पाया पडतो र, तू काय कर, शाळेत. साधू संत सांगून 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 थकले. आखरी शेवटला म्हणतात, लागोनिया पाया विनवितो तुम्हासी, जावे सह्याद्रीसी एक वेळा. महाराज, तुम्ही तर आम्ही सर्वजण 4-5 दिवसापासून घर सोडून वाटेनं निघालो. अजून जा म्हणण्याचं काय कारण आहे? फक्त आपलं शरीर वाट चालले कुठली? माहूरची. आणि मन काय करायले? मनाचे दोन प्रकार सांगितले आमच्या गुरुबंधूंनी. मन म्हणाले, आमचं पोरग कधी शेताकडे जाते की जायना की, मोटर लावते की काय भिजते की. माय मावल्या जाताना वाटाने देवादत्ता म्हणायचं बंदच करून टाकले. मी दिंडीत हाव म्हणून ऐकू आले. कधी जायना माय, आज सोडून आलो, सून कसं कसं करते की काय नाही की, कोणाला किती उष्ण देते की काय करते की, म्हणजे देह चालालाय देवाची वाट आणि मन चिंतन करायला प्रपंचाचं, कसं आपलंच होईल. महाराज म्हणतात, लागून या पाया विनवितो तुम्हासी, जावे सह्याद्रीसी एक वेळा. आपण खूप वेळा चले, आपले पूर्वजापासून आपण माहूरची वारी करतो, पण दत्तात्रय प्रभू माहूरला गेल्याबरोबर असं दर्शन देते म्हणून प्रत्यक्ष त्याच्या समोर उभं राहते म्हणून. कोणाच्या? जीवलगाच्या. सह्याद्रीसी जावे जीवनमुक्त व्हावे, श्री दत्ता भेटावे जीवलगा. जीवलगाला भेट देते. तुम्ही आम्ही जीवलग झालो नाहीत अजून. का झालो नाही? जीवलग होण्यासाठी काय करावं लागते? तर बोलाय गेल्यावर लई बरंच लई आहे.
नाही नाही नाही, लई गोड आहे.
हा? गोडी आहे की? बरं, देव सह्याद्रीलाच का जावं? तिथं गेल्यावर काय होते महाराज? तिथल्या पायाची ती धूळ जरी आपल्या पाया चरणाला, आपल्या डोक्याला लागली तरी आपला उद्धार होते. तिथल्या मंदिरावरला कळस जरी बघला तरी आपला उद्धार होते. आपण परज्ञानी टिपणामध्ये म्हणतो बघा, जन्मासी येऊन एकदा तरी सह्याद्रीसी जाय हो, रत्न जडित कळस तेथे मोक्ष पद आहे हो. आणि का तिथं जावं म्हणून पाया पडून विनवितो म्हणाले. आपण प्रसादात रोजच म्हणता, सह्याद्री शिखरी देव उभा आहे, दत्त उभा आहे, साधू संत वंदिती तयाचे पाये, नित्यारती होते कापुराची, होते आनंदाची, मध्व स्वामी वाट पाहे प्रसादाची. तिथं देव आहे म्हणून तिथं जावं. बरं, आपणच जावं असं नाही. रामविजय ग्रंथामध्ये सांगितले की तिथं आपल्या चारी सृष्टीच्या देवी दैवता दररोज माहूरला जातात.
अद्यापि सह्याद्री पर्वती नाना देवांचे भार उतरती, ब्रह्मांडाच्या दैवता येती अवधूत मूर्ती पहावयासी, दत्तात्रयाचे घेता दर्शन, दैवतासी सामर्थ्य चढे परिपूर्ण, मग ते इतरासी द्यावया वरदान प्रसन्न होती गा. तिथं 33 कोटी देवी दैवता भगवंताच्या दर्शनाला येतात. अनुसयामाई म्हणते की नाही झोपाळीत, देवा तू उठ रे बापा तू उठ रे, उठ बापा दत्तात्रया, उठ रे देवा दत्तात्रया, जटा मुकुट करे नीट मने माता अनुसया. मातेचे वचन ऐकून दत्तात्रय उठले, आवलोकिता जीवाचे भवबंधन तुटले. त्याला नुसतं बघितलं त्या भगवंताला डोळे भरून तरी लागलेलं जन्म मरण मोकळं होते, जन्म मरण संपूनच जाते. म्हणून ते त्या ठिकाणी एवढं वास्तव्य भगवंताने केलेलं आहे. जेवढे काही अवतार आले, जेवढे काही भगवंताचे अवतार झाले, विष्णूचे 10 अवतारात जगामध्ये बरेच देव आहेत, दैवताही आहेत. 81 कोटी 1.25 लक्ष वरी 10 दैवता, एवढ्यामध्ये कोणीच दिसना मोक्षाचा दाता. सनक सनकादिक सनत कुमार आणि सनातन यांनी ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये प्रश्न केला, मोक्षाचा देव कोणी असला तर सांगा. त्यावेळेस हंसाचा अवतार घेऊन वाणी केली, आकाशवाणी केली आणि सांगितलं, कृतायुगे हंस त्रेतायुगे देवदत्त द्वापारी अवधूत. पक्षाच्या वेशात येऊन सांगितलं, त्रेतायुगामध्ये बद्रिकाश्रमावर अनुसयेच्या घरी दत्तात्रय प्रभूचं अवतार येणार आहे, तो जीवाच्या उद्धाराचा. बघा, त्रेतायुगामध्ये रामप्रभूचा अवतार झाला. हातामध्ये काय रामप्रभूच्या? धनुष्यबाण. कशासाठी आहे? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतम. ज्यावेळेस धर्मावर संकट येईल त्यावेळेस दुष्टाचा नाश करण्यासाठी, भक्ताचं रक्षण करण्यासाठी देवाचा अवतार. रामप्रभूच्या हातामध्ये धनुष्यबाण. द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण परमात्म्याचा अवतार झाला. हातामध्ये काय?
चक्र.
सुदर्शन चक्र. महादेवाच्या हातामध्ये काय? त्रिशूळ.
कोणी बघा, आता मारुतीरायाच्या हातात गदा, देवीच्या हातात तलवार, प्रत्येक देवाच्या हातात काहीतरी शस्त्र आहे. पण दत्तात्रय प्रभूजवळ काय काय आहे का शस्त्र? काही शस्त्र नाही. बाळक्रीडा म्हणते, जरी कृष्ण असता ब्रह्मा पण तरी का सायासे घेता बाण, अंगे युदासी काय कारण तया परवस्तुसी पळे. म्हणले हे अवतार धर्माचं रक्षण करायला आलेत, पण जीवाचा उद्धार करण्यासाठी एक दत्तात्रय प्रभूचा अवतार आहे. तो युगान युगापासून बसलेला आहे. आपण म्हणतो बघा, नमन माझे आनंद विभू श्री दत्तात्रय प्रभू, चिरायुगी तुझे आसन करीसी भक्त उद्धरण. म्हणून दत्तात्रय प्रभूचा अवतार हे फक्त उद्धार करायसाठी आलेला आहे. म्हणून तिथं जावं म्हणून म्हणतात, लागोनिया पाया विनवितो तुम्हासी, जावे सयाद्रीसी एक वेळा. अशा वर्षानुवर्ष वाऱ्या करण्याकरता एकदाच येवं, पण अंतकरणानं तिथं जावं. म्हणजे का, आता मला दिंडीत राहिल्यामुळं सहवास आलाय, तुम्हाला थोडा राग आला तरी चालते, पण बोलतोच महाराज आहे. कारण का, बसल्या जागी आतरण केल्यावर त्या झोपायच्या जागेसाठी भांडणं वालेत बायाचे. आपल्याला किती 2-3 तास तिथं थांबायचे आहे, आज झोपायचं आहे, पण त्या जागेसाठी भांडण व्हायला. आपण घर सोडून इथं आलो, देवासाठी आलो. मग आपण खरं सह्याद्रीला गेलोत का? नाही. अंतःकरणपूर्वक त्या ठिकाणी जावं. आणि ते का आहे माता.